नमस्कार, मी केतन शहा, Solapur विकास मंच सदस्य. सोलापूरच्या होटगी रोड येथील विमानतळाचं लोकार्पण करून आज 5 महिने उलटून गेले, तरीसुद्धा सोलापूरवासियांना अजून विमानसेवेचा लाभ मिळत नाही आहे. तर 5 महिने ज्या वेळेला आदरणीय देशाचे पंतप्रधान Narendra Modi साहेब उद्घाटन करतात आणि 5 महिने ते उद्घाटन केलेल्या ठिकाणी विमानसेवा सुरू होत नसेल, तर मग हा इलेक्शनपूर्वी किंवा आचारसंहिता लागण्यापूर्वी उद्घाटन करायचा विषय काय होता? म्हणजे हा निवडणुकीचा जुमला तर नाही ना? आणि ह्याच्यामुळे असं दिसून येतं आहे की आदरणीय मोदी साहेबांनी ज्यावेळेला लोकार्पण केलं, पण ते लोकार्पण करायच्या अगोदर इथल्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेला DPR तयार केला, त्या DPRमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चौकशी करायला पाहिजे की तुम्हाला लायसन्स मिळालं की नाही आहे, DGCAचे लायसन्स सगळे आहेत का नाही आहे, किंवा तुम्ही सगळं काम पूर्ण केलेलं आहे की नाही. ते न करताच जर लोकार्पण करत असाल तर हा मोदींचा अवमान आहे असं जनसामान्य लोकांमध्ये बोललं जातं. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत होटगी रोड येथील विमानसेवा चालू व्हायलाच पाहिजे आहे. उडान स्कीममध्ये ते घ्यायला पाहिजे आहे. आदरणीय मोदी साहेबांचं स्वप्न होतं, उडे देश का आम नागरिक, स्लीपर घालणारा मनुष्यसुद्धा विमानाने प्रवास करावा, ही त्यांची भावना होती. पण Solapur जिल्हा व आजूबाजूचे जिल्हे त्याच्यापासून वंचित राहत आहे. तर इथल्या लोकप्रतिनिधीसुद्धा पुढाकार घेऊन सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे असं जनसामान्याचं म्हणणं आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.